नमस्कार मंडळी, राम राम. तर बघा आता आम्ही या साड्या लावल्या तर आता लावायच्या झाल्या तर बसलो तर आता हे वडणूक आताच बांधले तर निघून जाते ना. तर बघा आता रविवारी बाजारात धाराशिवचा बाजार असते, त्या बाजारात ज्वारी विकायला नेली होती. तर आता सध्या एवढा भाव पण नाही, आता एक दोन महिन्याखाली बरा भाव होता, पण आता एवढा उतरला आहे भाव, एकदम कमी आला आहे आता फार. काही काही ठिकाणी तर अडीच हजार दोन हजार निघते, पण आपली ज्वारी चांगली असते त्यामुळे आम्ही तीन हजार निघली. आणि त्यातली त्यात आता तुम्हाला एक सांगायचं, तुम्ही एक व्हिडिओ माझा बाजारातला टाकलेला बघितला असेल तर ते दादा धाराशिवचा बाजार आहे. मला एका दादाने कमेंट पण केली ती कुठला बाजार आहे म्हणून, तर ते धाराशिवचा बाजार आहे. कशाला बांधलं आहे ग ते? काढाय नाही बांधलेलं ग, निघून जाईन ती म्हणून तुला म्हणायले ग, सगळं निघून पडेन ती सगळं. तर धाराशिवचा बाजार आहे ती, आणि बाजारात आमची ज्वारी नेली होती विकायला. आणि बघा आता हे ज्वारीच्याच रानात बसले मी, तर एवढी ज्वारी काढायला एवढं कष्ट करावं लागते आणि तिथं लोक दहा दहा रुपयासाठी बघतात एवढं बारीक. तर आमचा तीन हजार रुपये भाव होता. मला एका दादानं आहे का ना ज्वारी कुणी पंचवीस रुपयानं मागितली, कुणी वीस रुपयानं मागितली, पण त्यांना तर मला एवढंच म्हणायचं आहे की आम आमच्यापाशी शेतकऱ्यापाशीच आलं की एवढं भाव कमी का का करीत असते ना, एवढंच कळत नाही. भाजीपाला घ्यायला गेलं तेवढा कमी महागायचा, धान्य घ्यायला गेलं तेवढं महाग कमी महागायचा भाव. मग आम्ही इकायचं तरी कसं इकायचं, ह्याला किती कष्ट करावं लागते. आता तुम्हाला ज्वारी काढायच्या वेळेस कळन की किती कष्ट करावं लागते. आणि आता बघा ही ज्वारी आता पाठीमागं, आता ह्याला इतकं गारवा आहे ना, तुम्ही एक तुम्ही गोदड्यातलं पडायला तुम्ही लवकर तुम्हाला निघता पण थंडीचं निघूसुद्धा वाटत नाही. पण आम्हाला शेतकऱ्याला आहे का ना संध्याकाळी येऊन भिजवावं लागते ही ज्वारी. एकतर पेरलं की असे पातळ होत्या, डुकरं लागायले त्याला, डुकरं खाऊन टाकायलेत म्हणून ह्या साड्याची अशी सोय केली. आणि वरून तुम्ही भाव आम्हाला एवढा कमी मागता, मग आम्ही विकायची तरी कशी केली, नाहीच विकली. आणि आम्ही बी नाही कष्ट केलं, नाही आम्ही धान्य पिकवलं, तर मग खाणार तरी तुम्ही काय काय खाणार सांगा की. आम्ही आहेत शेतकरी आहेत म्हणून तर तुम्ही आहेत ना. तुम्ही पोटाला काय आमची धान्य विकतो ते तुम्ही खातात ना, तरी पण भाव एवढा का कमी जास्त करतात. आता बघा वीस रुपये किलो म्हणलं ज्वारी, पंचवीस रुपये किलो, आणि तुम्ही हॉटेलवर धाब्यावर तर खायला गेलात मटणाबरोबर भाकर, तर तीच भाकरी वीस रुपये किंमत आहे त्या भाकरीची, एका भाकरीची किंमत वीस रुपये. आणि आमच्याकडं मागताव वीस रुपये किलो, एक किलो वीस रुपये किलो मागतात ज्वारी. आणि तीच धाब्यावर तुम्ही वीस रुपयाची एक भाकरी खातात घेऊन, ते बी नुसत्या एकदम पातळ असतात ते तर माहीत आहेत. मग असा अन्याय आमच्या शेतकऱ्यावरच का करीतात? मग असा भाव जेवढा आहे तेवढा तर देत नाही, जिकाशी घालून घालून फक्त तेवढं कमी करून करून. आणि पहिली गोष्ट, आणि काट्यामध्ये तर बिलकुल कमी नसते, प्रत्येकजण काटा मारीत मारीत मारतो काटा. मा व्यापाऱ्यापाशी गेलं व्यापारी काटा मारतो, दुकानदाराकडे गेलं दुकानदार काटा मारतो, प्रत्येक ठिकाणी कुठं जावा काटा मारतो. मग शेतकरी हे करू शकत नाही. इमानदारी फक्त शेतकरीच करतो आणि त्याच्यापाशीच अशी लोकं येतात.
काट्याच्या वर थोडं एक एक काय म्हणतात की ते थोडं तरी एवढं तरी जाणार, पण कमी होऊ शकत नाही. तसं किराणा दुकानात म्हणा, व्यापाऱ्याकडे जावा म्हणा, पण एक आहे का ना, एक अर्धा छटाक म्हणा, हा छटाक अर्धा छटाकसुद्धा जास्त जाणार नाही. आणि आमच्याकडून एक एक छटाक जास्त जात असेल, कारण इतकं कटाक्ष शेतकरी वागतच नाही तुमच्याशी, फक्त तुम्ही वागता. तर बघा असं असतंय. हे ज्वारीचंच ताट आहे तुम्हाला बघाय, एवढी ज्वारी अशी असते ज्वारी. आता ह्याला पेरायचं, खुरपायचं, पाणी द्यायचं, मग मोठी झाली काढायची, भरडायची. किती काढताना हाताला फोड येत असते तर एवढं काढून ज्वारी पुन्हा भरडून. आणि ह्याला आता हे डुकरं लागायलेत म्हणून हे ज्वारी साड्या अशा बांधल्या त्या विकत आणून आणून त्याला खर्च होत असन आमचा, किती खर्च होत असन आम्हाला ह्याला निम्याच्या निम्यात सुद्धा राहत नसन, पण शेतकऱ्याच्या नशिबातच आहे ही, तेवढं तर करावंच लागतंय. तर बघा आता इकडं तरी बरी झाली, पण तिकडं तर सगळी पातळ झाली. आणि असं काय खायला लागले त्याला. आणि एक एका दादाने मला बरोबर कमेंट केली होती, त्या दादानं सांगितलं होतं की बघा तुमच्याकडे ज्वारी एवढी कमी मागतात आणि धाब्यावर गेलं की तीच वीस रुपयाला भाकरी, तर कसे खाता असतात. मग आम्ही शेतकऱ्यापाशीच आल्यावर घ्या ना ज्वारी तुम्ही हाय या हिशोबात. सरकार तर काय आमच्या मालाला भाव देत नाही, पण कमीत कमी तुम्ही तरी तुम्ही तरी आम्हाला सपोर्ट करीत जावा ना. मग आम्ही काय मरायचं का? असं नाही भावांनो. तर आहे ही भावाला माल तर मालाला भाव तर आमच्या देतच नाहीत, पण कमीत कमी गिरायक घ्यायला आल्यावर सुद्धा एवढं कमी भावात मागतात. तर असं करू नका, शेतकरी आहेत म्हणून तुम्ही पण आहेत आणि हे जग आहे. चला तर बाय मंडळी, <laughs> घरी जायचे लेकराला कालवा करायला. चला तर मला नक्की शेअर करा व्हिडिओ, आवडला तर लाईक करा. आपलं बाजारात ग्या ज्वारी विकलेला पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा आणि कुणाला कमेंटमध्ये नक्की मला सांगा कसा वाटला व्हिडिओ, आणि नक्की शेतकऱ्याला सपोर्ट करीत जावा. चला तर बाय.